हाय हॅलो, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? संक्रांतीच्या अगोदरचा दिवस आहे, म्हणजेच भोगीचा. तुम्हा सर्वांना भोगीच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या घरी आज भोगीच्या निमित्ताने 12 मिसळ्याची भाजी बनली असेल, तर मम्मीच्या हातची 12 मिसळ्याची भाजी ती कशी करते हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका.
तुरीच्या शेंगा आपल्याला बारीक काटून घ्यायच्या. त्याच्यानंतर गाजर काटून घ्यायचं बारीकसं, वालाच्या शेंगा पण काटून घ्यायच्या बारीक, वांगं बारीक काटून घ्यायचं, बटाटं बारीक काटून घ्यायचं, बीट पण बारीक काटून घ्यायचं, आणि गोबी पण बारीक काटून घ्यायची. त्याच्यानंतर कांदा पण बारीक काटून घ्यायचा, कोथिंबीर बारीक काटून घ्यायची, लसणाची पेस्ट करायची. त्याच्यानंतर गरम पाणी कढईत करून घ्यायचं भाजीसाठी 12 मिसळ्याच्या. आपल्या भाजीला गरम पाणी केल्याबद्दल टेस्ट चांगली येते, त्याच्यामुळं गरमच पाणी कधी पण भाजीला करून घ्यायचं, प्रत्येक भाजीला. लसणाची पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीनं आपली लसणाची पेस्ट तयार झाली. आता आपण कढई गॅस लावून घ्यायचा, कढई ठेवायची गॅसवर. सर्व काही आपल्याला भाजीसाठी एवढा मसाला घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट, कराळाचा कूट, गरम मसाला, लाल चटणी, मीठ, हळद, एवढं भाजीसाठी सर्व मसाला घ्यायचा. याच्यानंतर भाजीला टेस्ट खूप चांगली येते. आता कढईत तेल टाकून घ्यायचं. तेल बघा, आपल्याला जसं पाहिजे तसं तेल आपण टाकू शकतो कढईमध्ये. टाकून घ्यायच्या तेलामध्ये टाकायचं, जिरे टाकून घ्यायचे, कांदा पण टाकून घ्यायचा. जिरे ते झाले. पेस्ट टाकून द्यायचं. कांदा आणि लसण चांगल्यानं तळू द्यायचा. बघू शकता तुम्ही, बघा अशा पद्धतीनं तळायचा. त्याच्यानंतर भाजीला टेस्ट चांगली येते, चांगला तळला की. त्याच्यानंतर लगेच आपल्याला लाल चटणी टाकायची याच्यामध्ये, तेलामध्ये.
टाकून घ्यायची आपल्याला तेलामध्ये. गरम मसाला पण टाकायचा लगेच. थोडूसा सांबार टाकायचा. आता हे सर्व काही मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर लगेच गऱ्हाळाचं हे केलेलं पावडर पण टाकून घ्यायचं. हे आपण काटून घेतलेली भाजी आहे ना, ही पूर्ण 12 मिसळ. बघा, बघू शकता तुम्ही. हे मीठ आपल्याला जसं पाहिजे तसं आपण टाकू शकतो. आता हे चांगल्यानं मिक्स करून घ्यायचं. बघा, तुम्ही बघू शकता आपल्या 12 मिसळ्याची भाजी खायला पण खूप चांगली लागते. चला तर मग आपण तिळं आणि शेंगदाण्याचं कूट पण याच्यात टाकून घ्यायचा. तिळाला या भाजीला बहुत जास्त महत्त्व आहे तिळाला. आता आपलं हे गरम पाणी केलेलं या भाजीत आपल्याला जसं पाहिजे तसं आपण टाकायचं. आपण या भाजीमध्ये सांबार टाकायचा, आपल्याला जसा पाहिजे तसा आपण टाकू शकतो. बघा, त्याच्यानंतर आपली भाजी खूप चांगली खायला लागते.
चला तर आपली भाजी 12 मिसळ्याची खायसाठी तयार झाली. हे जे आहेत ना, हे आपल्या घरच्या देवासाठी हे पूर्ण नैवेद्य घरच्या देवाला केलेत. त्याच्यावर थोडे थोडे तीळ पण टाकून घेतलेत. आता आपण याच्यावर भाजी ठेवून देवापुढे ठेवू. सर्व नैवेद्यावर आपण भाजी ठेवून घ्यायची. त्याच्यानंतर आपण देवघरामध्ये 2 नैवेद्य ठेवायचे. त्याच्यानंतर आपण तुळशीला पण 2 ठेवायचे. त्याच्यानंतर गॅसला पण 2 ठेवायचे. 2 गाईचे बाजूला काढून ठेवायचे. हे सर्व नैवेद्य सर्व ठेवायचे. आपण गणपती बाप्पाचं ताट तयार करू. आता हे गणपती बाप्पापाशी हे आपण जे ताट तयार केलं ना ते ठेवू. चला बघा, तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाचं ताट. अशा पद्धतीनं ताट तयार करून घेतलं. 12 मिसळ्याची भाजी.
एका प्लेटमध्ये 2 आपल्याला तुळशीसाठी सुद्धा नैवेद्य ठेवून घ्यायचे आणि दुसऱ्या जी प्लेट आहे ती अन्नपूर्णा माता म्हणजेच आपल्या किचनच्या गॅससमोरही ठेवून द्यायचे आहेत. आणि जे बाकीचे 2 राहिले होते ते गाईसाठी नैवेद्य होते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.